माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी त्यावेळेस केलं निवेदन, त्यावेळेस ना झाडे लागली ना संयुक्त मोजमाप झाली, शेतकरी दिलीप राठी यांची प्रतिक्रिया. 4 ते 5 दिवसापासून देवमूर्ती इथं जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी मावेजा मिळण्यासाठी शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधानसभा निवडणुकापूर्वी जालना नांदेड समृद्धी महामार्गात शेतकऱ्यांना खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधानसभेत केली होती. आज दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान शेतकऱ्यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी शेतकरी दिलीप राठी म्हणाले, ना झाडे लागली ना संयुक्त मोजणी झाली, भ्रष्टाचार होण्याचा संबंध नाही. तुम्ही माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना विचारलं पाहिजे किती कोटीचा भ्रष्टाचार झालाय. शेतकरी दिलीप राठी यांनी म्हटलंय, गेल्या 4 ते 5 दिवसांपासून देवमूर्ती इथं जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी मावेजा मिळाला पाहिजे यासाठी धरणे आंदोलन सुरू आहे. पुढे शेतकरी दिलीप राठी म्हणाले, आमदार अर्जुन खोतकर पूर्वीपासून आमच्या संपर्कात आहेत. माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी देखील अजित पवार यांच्या पीएला फोन लावला होता. अजित पवार यांचा वेळ मिळू द्या, माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी पीएकडे मागणी केली. राष्ट्रवादीच्या नेत्या शकुंतला कदम, खासदार कल्याण काळे यांचा देखील फोन आला होता. इतरांनी भेट दिली असून बाकीच्यांनी भेट दिली नसल्याचं शेतकरी दिलीप राठी यांनी म्हटलंय. यावेळी शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, उद्योजक कैलास शेठ लोया, ॲडव्होकेट बलवंत नाईक आदींची उपस्थिती होती.
विधानसभा निवडणुकापूर्वी विधानसभेत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी की मुद्दा उपस्थित केला की नांदेड समृद्धी महामार्गावरती झाडं लावलेली आहे, खऱ्या लाभार्थ्याला लाभ मिळाला पाहिजे, खऱ्या लाभार्थ्याला मिळालं पाहिजे, यावर तुम्ही काय सांगणार यावर?
त्यांचं जे निवेदन आहे ते माझ्याकडे आहे. त्यांनी जी मागणी केली होती ती मागणी मला वाटतं अधिसूचना जाहीर झाल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यानंतर केली होती. त्यावेळेस ना झाडं लागले होते, ना त्यावेळेस संयुक्त मोजणी झाली होती, ना काहीच झालेलं होतं. तर मग असं काही झालं तर त्यावेळेस भ्रष्टाचार होण्याचा काही संबंध नाही. माझ्याकडे निवेदन आहे त्यांनी दिलेलं, त्यांच्या हस्ताक्षरात आहे. तर त्यावेळेस त्यांनी 1000 कोटींचा भ्रष्टाचार झाला आणि याची चौकशी करावी अशी मागणी केली. मी त्यावेळेस हे प्रश्नही उपस्थित केला होता, जर मुलगाच जन्मला नाही तर त्याच्या बारशाच्या खर्चावर खर्च जास्त झाला की कमी झाला हा बोलण्याचा विषयच येत नाही. आजही हा प्रोजेक्ट आता जवळपास सगळ्या कंपन्या दाखल झाल्यात, बुलडोजर दाखल झालेत. प्रत्यक्षात 90% जोपर्यंत रजिस्ट्री होत नाही, मावेजा दिला जात नाही, ताब्यात येत नाही जमीन, तोपर्यंत टेंडर निघत नाही. पण याचं 10% बी आणखी झालेलं नाही तरी टेंडर निघालेत. हे तवरावला म्हणून जमीन आहे, त्यांची करार पद्धतीवर घेऊन पूर्ण यंत्रणा कामाला लागली, बुलडोजर आलेत. वाटूरला सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी दिले तरी नाही नाही मानत तर सगळ्या जवाऱ्या भुईसपाट केल्या. ते एकदा तुम्ही बघितलं पाहिजे जाऊन. यांचं हे सुरू झालंय. आणि ते जो भ्रष्टाचाराचा विषय अजूनही 100 जे काही रजिस्टर झाल्यात, 100-200 कोटीही वाटप झाले नाही, 1000 कोटी कसं भ्रष्टाचार झालाय ते त्यांना विचारलं पाहिजे. आणि हा जो थांबलाय प्रोजेक्ट इलेक्शनच्या जस्ट अगोदर, त्याचा संदर्भ 2.5 वर्षापूर्वीचा पत्राचा गोरंट्याल साहेबांच्या संदर्भ देऊन त्या खात्याच्या एका उपसचिवानं, मग आता कुणी काढायला लागलं, त्यांनीच दबाव करून काढावं लागलं की हे प्रक्रिया थांबवून सुस्पष्ट अहवाल 15 दिवसाच्या आत सादर करावा. तर तेव्हापासून परत प्रक्रिया ढेपाळली, ती ती आजपर्यंत ढेपाळलेली आहे. तर हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की किती कोटीचा भ्रष्टाचार झाला, तेव्हा 1000चा होता, आता आज 5000चा झालाय की काय झालाय, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. आणि हे जे काय आम्ही आज आत्मदानाच्या मरणाच्या दारात उभे राहिलो, तर त्यांचा फार मोठा सहभाग आहे.
दिवसापासून तुमचं धरणे आंदोलन सुरू आहे. आतापर्यंत कोणत्या राजकीय नेत्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला? आजी माजी आमदारांनी कोणी पाठिंबा दिला?
नाही, पाठिंबा नाही, त्यांचा पाठिंबा नाही, त्यांच्याकडून मला विचारपूस झाली. एक खोतकर साहेब पूर्वीपासून आमच्या संपर्कात आहेत, सगळ्यांच्या, माझ्याच नाही बाकीचेही शेतकरी जे जे गेले त्यांना घेऊन गेले, मंत्र्यांकडे मांडलं, सगळ्यांकडे मांडलं, पण यंत्रणा जुमानायला तयार नाही. नंतर माजी आमदार अरविंदराव चव्हाण आले, कालही ते बोलले, त्यांनी अजितदादांनाही लावला होता त्यांच्या PA ला फोन, मला वेळ घेऊन द्या, मला बोलायचं ह्या विषयावर, अजितदादांनी लक्ष घातलं पाहिजे. शकुंतलाताई कदम आल्या. आणि काल खासदार कल्याण काळे साहेब याच्यात आहेत सेशनमध्ये, ते मला बोलले, मला माहिती नव्हतं, मी तिथं असल्यामुळं मी आल्यावर येतो, या प्रश्नावर मी निश्चित लक्ष घालेन, एवढं बोललेले. बाकी कोणी साधी विचारपूस केलेली नाही.
किती गावातले शेतकरी?